नमस्कार, आपण पाहत आहात ALAMGIR NEWS LIVE 24.
भिंगारला हरदिन मॉर्निंग ग्रुपच्या वतीने आंतरराष्ट्रीय योग दिवस साजरा. महिलांच्या हस्ते वृक्षारोपण करून स्वच्छता अभियान. योग ही प्राचीन भारताची देणगी, संजय सपकाळ. भिंगार येथील भगवान गौतम बुद्ध जॉगिंग पार्कमध्ये हरदिन मॉर्निंग ग्रुपच्या वतीने आंतरराष्ट्रीय योग दिवस उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी ग्रुपच्या सदस्यांसह नागरिकांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवून योगाचे धडे गिरवले, तर उपस्थित महिलांनी पर्यावरणाचा संदेश देत वृक्षारोपण केले. वर्षभर योग आणि पर्यावरण संवर्धन चळवळ चालविणाऱ्या हरदिनच्या वतीने नागरिकांना निरोगी व सुदृढ आरोग्यासाठी योग करण्याचे आवाहन केले. यावेळी जॉगिंग पार्क परिसरात स्वच्छता अभियान देखील राबविण्यात आले. योग प्रशिक्षक, योग शिक्षक प्रकाश देवलाळीकर, विनोद मुथा, हेमंत गोयल, विकास भिंगारदिवे यांनी विविध आसने प्रात्यक्षिकांसह सादर करून विविध आसनांचे शरीरासाठी असलेले फायदे विशद केले. उपस्थित ग्रुपचे सदस्य व नागरिकांनी विविध आसने करून निरोगी आरोग्यासाठी वर्षभर व्यायाम व योग करण्याचा निर्धार व्यक्त केला. या योग सोहळ्यात महिलांची देखील उपस्थिती होती. प्रांजली सपकाळ, संगीता भिंगारदिवे, देवराई करताई, संगीता सपकाळ, कांताबाई स्वामी, भारतीताई कटारिया यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. याप्रसंगी हरदिन मॉर्निंग ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष संजय सपकाळ, CA Ravindra Kataria, CA Shreyansh Kataria, Anil Halgaonkar, पत्रकार जहीर सय्यद, रमेश वराडे, सचिन चोपडा, सर्वे सपकाळ, मेजर दिलीप ठोकळ, अभिजित सपकाळ, संजय भिंगारदिवे, दीपकराव धाडगे, रतनशेठ मेहेत्रे, मनोहर दरवडे, इवान सपकाळ, सुधीर शेठ कपाले, हबप ज्ञानेश्वर अनावडे महाराज, अशोक पराते, विठ्ठल राही, संतोष लोनिया, जालिंदर बेरड, दीपकराव बडदे, अनंत सदलापूर, अविनाश जाधव, संजय भिंगारदिवे, सरदार सिंग परदेशी, अविनाश पोतदार, मुन्ना वागसकर, दीपक मेहतानी, सुभाष पेंडुरकर, शेषराव पालवे, अनिलराव सोळसे, दशरथ मुंडे, योगेश हळगावकर, सचिन हळगावकर, महेश नामदे, सचिन जाधव, प्रज्योत लोनिया, रवींद्र जाजू, दीपक लिपाने, बाळासाहेब धाकतोडे, सुबोध आठवले, अशोक लोंढे, जालिंदर बेल्हेकर, अरुण तनपुरे, दीपक अमृत, किरण फुलारी, राजू कांबळे हे लोक उपस्थित होते. यावेळी संजय सपकाळ म्हणाले की शरीराचे व पर्यावरणाच्या आरोग्यासाठी योग आणि वृक्षारोपण काळाची गरज बनली आहे. मागील 25 वर्षापासून हरदिन मॉर्निंग ग्रुपच्या माध्यमातून आरोग्य चळवळ चालवण्यात येत आहे. ग्रुपचे 500पेक्षा जास्त सदस्य असून ते दररोज सकाळी भिंगारच्या जॉगिंग पार्कमध्ये एकत्र येऊन योगा करत असतात. योग ही प्राचीन भारताची देणगी असून तन, मन, आत्म्याचा समतोल साधणारा तो एक मार्ग आहे.
निरोगी आरोग्यासाठी नागरिकांना वर्षभर व्यायाम व योग करण्याची गरज आहे. योगाने निरोगी राहून व पर्यावरण संवर्धनासाठी हातभार लावून देशाची सेवा घडवण्याचे त्यांनी आवाहन केले. हे कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी विनोद खोत, जयकुमार मुनोत, रामनाथ गरजे, निजाम पठाण, कोंडीराम वागसकर, जालिंदर अळकुटे, नवनाथ वेताळ, सुहास देवराईकर, नामदेव जावळे, दिलीप डुगरवाल, सागर काबरा, प्रशांत भिंगारदिवे, संदीप शिंगवी, शशिकांत पवार, सदाशिव नागापुरे, महेश सरोदे, सूर्यकांत कटोरे, धनेश पंधारे, देविदास गंडाळ, शिवांश शिंदे, विलास मिसाळ, सतीश सपकाळ, प्रज्योत सागू, संजय शिंगी, योगेश चौधरी, अतुल वराडे, दीपक बोदर्डे यांनी परिश्रम घेतले.
21 जून जागतिक योग दिवस. आपण गेली 25 वर्षापासून आपल्या ग्रुपच्या माध्यमातून पर्यावरण संवर्धनाचा संदेश या ठिकाणी आपण सर्वांना देत असतो. हे करत असताना गेले 25 वर्षात आपण प्रत्येक ठिकाणी स्वच्छता अभियान असन, झाड लावा असन, आपण पाहतोय सांगदेवी महाल असन, किल्ला परिसर असन, भिंगार टेकडी असेल, या ठिकाणी मोठा देवीचं मंदिर असेल, देवगड क्षेत्र देवगड असेल, त्याचप्रमाणे भगवानगड असेल, मोठा देवी असेल, इतर ठिकाणी आपण चांगल्या पद्धतीने स्वच्छता अभियान राबवून वृक्ष संवर्धनाचं काम केलेलं आहे. त्याच पद्धतीने आज देखील आपण या ठिकाणी महिलांच्या हस्ते वृक्ष लावून या ठिकाणी आपण योग दिवस साजरा करतोय. त्यामध्ये स्वच्छता अभियान देखील मोठ्या प्रमाणात आपण या ठिकाणी केलेली आहे. आणि करत असताना आज जागतिक योग दिवसानिमित्त आपल्या ग्रुपमध्ये बरेचसे असे महत्त्वाचे व्यक्ती देखील आलेले आहेत. त्यांचा या ठिकाणी मी या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे शहराध्यक्ष माझे मित्र सचिन जाधव असतील, प्रभज्योत लुनिया असेल, त्याचप्रमाणे बाळासाहेब दाखोडे असतील, या ठिकाणी बरेच नव्याने समाविष्ट झालेले आहेत. त्यांचं मनापासून या ठिकाणी स्वागत करतो आणि जागतिक योग दिनाच्या आपणाला हार्दिक अशा शुभेच्छा व्यक्त करतो. आणि आज आपण ज्या पद्धतीने वृक्ष लावलं, त्याचं संवर्धन करतोय, तशाच पद्धतीने प्रत्येकाने एक एक वृक्ष लावून त्याचं संवर्धन करावं, जेणेकरून पर्यावरण संवर्धनाच्या आपण चळवळीत सहभागी आहोत असं सिद्ध होईल, अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा आपल्या सर्वांना या जागतिक पर्यावरण दिनानिमित्त शुभेच्छा व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो.
योगा दिनानिमित्त मी सर्वांना शुभेच्छा देतो. तसं आता लांडे सरांनी सांगितलं की मोदीजींनी 21 जून हा योगा दिवस म्हणून डिक्लेअर केला आणि तो पूर्ण जगाने त्याला स्वीकारलं आणि आपण ते पेटंट घेतलं. कारण मोदीजींनी जो संदेश दिला आहे की पूर्ण की योग कराल तर वाचा. कारण की आपण पाहतो की आजच्या या धकाधकीच्या जीवनामध्ये आपण पैसा कमवण्यासाठी आरोग्य कमवतो आणि तेच आरोग्य परत कमवण्यासाठी परत पैसा सगळं कमवतो आपण.
कारण की आज आपण पाहतो की आज सगळीकडे आजार इतके वाढलेले आहेत, पण या योगा निमित्ताने एक आपल्या ग्रुपनी पण इतका सुंदर आता उपक्रम आपण दरवर्षी घेतो आणि हा संदेश देतो आपण आपला ग्रुप सगळ्यांना. कारण की आपला ग्रुप आता जो आहे ना, हा नगर पुरता मर्यादित राहिलेला नाही आहे, तर पूर्ण तो आपण जसं संजीव भाऊंनी सांगितलं की आपल्या विदेशात सुद्धा आपल्या ग्रुपचं कौतुक होतं, इतका सुंदर उपक्रम करतो. आणि ह्या उपक्रमाबरोबर आपण झाड संवर्धनाचं सुद्धा काम इतकं सुंदर आपण करतो. कारण की झाड आपण त्या दिवशी मी सांगितलं की झाड स्वतःसाठी काहीच मागत नाही, त्याची कायम परोपकारीची वृत्ती असते, तो कायम देण्याचं काम करतो. झाडाचे फायदे आपण पाहिले त्याच्या मुळापासून तर फळापर्यंत तो स्वतःसाठी काहीच करत नाही, तो तुम्हाला देण्याचंच काम करतो. आणि या अशा पद्धतीने जर आपण झाडांचं जर संवर्धन केलं तर आपलं शुद्ध हवा, शुद्ध पाणी आणि शुद्ध वातावरण जर मिळालं तर निश्चितच आपलं आता कटारे साहेबांनी जसं सांगितलं की 10 वर्ष निश्चितच आपलं आरोग्य हे वाढणार आहे. मी प्रत्येकाला हीच विनंती करतो की संजीव भाऊ सांगतात की रोज स्वतःसाठी 1 तास देत जा, म्हणजे आपलं आयुष्य आपण कायम आनंदी राहू. कारण की इथून गेलं ना पूर्ण दिवस इतका फ्रेश जातो की असं वाटतं की परत दुसरं सकाळ कधी होते. हे गोड लागते प्रत्येकाला, आपल्या परिवाराची, आपला ग्रुपची सगळ्यांना गोड लागते. तर आपलं ग्रुप एक जडीबुटीप्रमाणेच एक काम करतात. जसं आता कटारे साहेबांचं आपल्याला खूप चांगलं योगाने त्यांनी आता मार्गदर्शन केलं, त्यांनी आपली सूचना केली आणि जीवनाचं महत्त्व सांगितलं. परत एकदा मी योग दिनाच्या सर्वांना शुभेच्छा देतो. माझ्या परिवारातर्फे सगळ्यांना धन्यवाद.
सर्व योगी लोकांना हार्दिक शुभेच्छा. नाही, मी तुम्हाला योगी याच्यासाठी म्हटलं की तुमची डिसिप्लिन, कारण की सूर्य जसं उगवतो तसं तुम्ही बरोबर सूर्य उगवायच्या आत इथं असता आणि भरपूर व्यायाम करता. आणि योगाचे फायदे तुम्हाला सांगायची गरज नाही, तुमच्यात दिसतच आहे. सगळ्यांचं आयुष्य 10 वर्षांनी वाढलंच आहे. आणि एकच सांगेल की तुम्ही जे करता ते इतकं सुंदर आहे आणि त्याची तुम्हाला प्रचिती आहे. फक्त त्याच्याबरोबर जे पूरक वातावरण लागतं योगाच्या बरोबर तुमचं जेवण चांगलं पाहिजे, सात्विक पाहिजे. हे ट्रान्स फॅट म्हणून जो प्रकार आहे तो फार वाईट प्रकार आहे. म्हणजे तुम्ही एखादं तेल गरम केलं आणि ते थंड होऊन परत त्याला गरम गरम केलं की त्याच्यावर जी वरती साईसारखी परत येते ती तुम्ही वडे जेव्हा तळता तेव्हा ती परत त्या वड्यावर लागते आणि जेव्हा तुम्ही ते खाता ते डायरेक्ट तुमच्या रक्तनलिकेत ते डिपॉझिट होतं. त्यामुळं शक्यतो ते परत परत उकळलेलं तेल त्याच्यापासून बनवलेले पदार्थ तुम्ही खाऊ नका. हे ट्रान्स फॅटचं फार महत्वाचं आहे. दुसरं, जर तुम्ही इंटरनेटवर गेला तर पाक ऑक्युपाईड काश्मीरमध्ये हुंजा कम्युनिटी आहे. हुंजा कम्युनिटी म्हणजे तिथे लोक सुंदरता पाहण्यासाठी सगळ्या जगातले लोक तिथं जातात. सगळ्यात सुंदर व्यक्ती, सुंदर स्त्रिया, अप्सरा, आणि त्यांचं मिनिमम आयुष्य हे 110 ते 123, 125च्या दरम्यान.
तिथल्या स्त्रिया 70 वर्षात सुद्धा मुलांना जन्म देतात. हे हुंजा कम्युनिटीचं एक वैशिष्ट्य आहे. तर त्यांचं काय कारण काय, त्याचा जर अभ्यास केला तर ते अतिशय रम्य वातावरणात राहतात, स्वच्छ आणि प्युअर ऑक्सिजन घेतात आणि टेन्शन फ्री लाईफ जगतात आणि खायला ते फ्रूट सगळ्यात जास्त खातात आणि खुर्मानी म्हणजे जर्दाळू हा त्यांचा मेन खाण्याचा हे आहे. तर ते खाल्लं तर म्हणजे जनरली आपण जर फ्रूट खाल्ले जास्त तर आपलं आयुष्य अजून फार वाढेल. योगा तर प्रश्नच नाही, म्हणजे आता भारत हे ब्रँड झालेलं आहे योगाचं. योगाला म्हणजे आपल्याकडे जे योगी लोक होते जुने, आजही ते वर्षानुवर्ष योगावर जगू शकतात. तर अशी परिस्थिती आहे. आणि आपल्या देशात म्हणजे नॉलेजसाठी आपला देश फार प्रसिद्ध आहे, त्यामुळे सगळ्यांना त्याचं नॉलेज आहेच. परंतु मी परत एकदा तुम्हाला सर्वांना शुभेच्छा देतो आणि तुमचा उपक्रम अतिशय चांगला आहे, तो असाच पुढे कायम चांगला राहावा. तुमचं प्रेम एकमेकात आणि मला कायम मिळत राहावं ही शुभेच्छा देतो.
आज जागतिक योग दिवस, जागतिक योग दिवसानिमित्त मी सर्वप्रथम आता या ठिकाणी सर्वच वक्ते बोलले, त्यामुळे जास्त काही बोलणार नाही. हरदिन मॉर्निंग ग्रुप या सर्व सदस्यांना आज जागतिक योग दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. तर त्याप्रमाणे आपण रोज या ठिकाणी येऊन आपली दिनचर्या सुरू करतो, त्याचप्रमाणे यापुढेही सर्वांनी या ठिकाणी येऊन आपलं आयुष्य वाढवावं एवढीच मी सर्वांना विनंती करतो.
आपल्या हरदिन मॉर्निंग ग्रुपच्या वतीने आपण दरवर्षी योग दिन साजरा करत असतो आणि त्या योग दिन साजरा करण्यात माझे सहकारी, ज्यांचं वय 75 आहे, असे विनोद गुप्ता आणि हेमंत गोयल हे माझ्या विनंतीला मान घेऊन इथे आले, त्याबद्दल मी त्यांचा आभार मानतो.
सर आइए.
आणि योग दिनानिमित्त आपण सर्वांनी सहभाग घेतला त्याबद्दल मी आपल्या सर्वांचा खूप खूप मनापासून आभारी आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
और ये मॉर्निंग ग्रुप के लिए मेरी तरफ से बहुत बहुत धन्यवाद.
सर्वांना माझा नमस्कार. आज आंतरराष्ट्रीय योग दिन. आंतरराष्ट्रीय योग दिनाच्या निमित्ताने हरदिन मॉर्निंग ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष यांनी जो हा कार्यक्रम आयोजित केला त्याबद्दल सर्वजण त्यांचे आभारी आहे. आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त मी सर्वांना सांगू इच्छितो की योग सर्वांसाठी, योग उत्तम आरोग्यासाठी, योग जनकल्याणासाठी, म्हणून सर्वांनी रोज सकाळी या ठिकाणी येऊन योगासने, प्राणायाम, प्रत्याहार करीत जावं ही सर्वांना मी नम्र विनंती करतो. अर्धा तास मी तुम्हाला आता सोडित नाही.
योग दिन आहे. मोदींनी हा दिवस योग दिन म्हणून पूर्ण जगात फेमस केला आहे. त्याचंच आपण अनुकरण करून आमचे मार्गदर्शक संजय भाऊ सपकाळ यांचं सर्वांना मार्गदर्शन आहे. तसेच हरदिन मॉर्निंग ग्रुपला मी सर्वांना आजच्या दिवसाच्या सर्वांना शुभेच्छा देतो.